हॅलो, Aai Chi Recipe ह्यामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदाच मी आता माझ्या आईला, आई जशी बनवायची मसूर डाळ, तो मी रेसिपी तुम्हाला आता करून दाखवणार आहे. मोस्टली मसूर डाळ सगळेजण करतातच घरी, पण माझी आई खूप छान बनवायची आणि आम्हाला पण खूप आवडायचं. तर ही घेतली आहे मसूर डाळ. त्यानंतर मी एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिंग पावडर घेतली आहे आणि लाल मसाला घेतला आहे आणि ऑइल घेणार आहे. बस एवढ्या सामुग्रीमध्ये मस्त टेस्टी मसूर डाळ बनते. ही आता आपण करणार आहोत. आता आपण कांदा घेतला ह्याच्यामध्ये आणि कांदा भाजायला टाकलेला आहे. हा कांदा थोडासा लाल होईपर्यंत भाजणार आहोत आपण. आणि कांदा भाजतानाच ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर टाकायची. ओके, नंतर यामध्ये थोडा कढीपत्ता टाकला वास येण्यासाठी. कढीपत्ता टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी पण चालतो, कारण कढीपत्त्याने पण वास छान येतो. मोस्टली खाताना कढीपत्ता आला ना तर कढीपत्ता दाताखाली आला तरी खावा, पण कढी कढीपत्ता आरोग्यासाठी खूप चांगला असतो. काही लोकं काय करतात, कढीपत्ता आला की जेवणामधून पटकन बाहेर काढून टाकतात ताटामधला. तसं न करता तो कढीपत्ता खाल्ल्याने ते पण आरोग्यासाठी खूप चांगला असतो कढीपत्ता. ओके, कढीपत्ता आणि कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. नंतर ह्यामध्ये हे भाजल्यानंतर हे थोडंसं आणखी थोडंसं भाजलं पाहिजे. हे भाजल्यानंतर ह्यामध्ये थोडासा आपला आपला नेहमीचाच आपला घाटी स्पेशल मसाला आपण त्यामध्ये ॲड करतो. कारण घाटी स्पेशल मसाला मी ह्यासाठी ॲड करते की त्यामध्ये मला दुसरं काही टाकावं लागत नाही, कारण त्या मसाल्यामध्ये सर्व सामुग्री ॲड केलेली असते, नाही एक्स्ट्रा मला काही दुसरं काही टाकावं लागत नाही. घाटी स्पेशल मसाला त्यामध्ये टाकला आहे. आता हे सगळं आपण भाजून घेऊया. थोडंसं गरम केलं ना तेलामध्ये मसाला की त्याला लुक चांगला येतो भाजीला, त्यासाठी तेलामध्येच टाकायचं. आपण तेल कमीच वापरतो त्यामुळे, पण कसं असतं की तेलामध्ये मसाला भाजल्यामुळे आहे ना ते भाजीला पूर्ण लागली जातो मसाला आणि भाजी पण चांगली लागते, टेस्टी होते.
आता मी त्यामध्ये मसूरची डाळ ॲड केलेली आहे. जे आपण कांदा वगैरे कढीपत्ता ते सगळं भाजलं होतं ना, त्यामध्ये ॲड केली आणि आता मिक्स केली. आणि आता हे आता आपण एकदम मिक्स करून नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, जसं डाळ जास्ती शिजवायची नाही, जास्ती शिजवली ना की त्याची टेस्ट निघून जाते. अर्धे कच्ची असेल ना तर ते मस्त लागते. मोस्टली माझ्या भावांना खूप आवडते, मी हे करते ती भाजी. नाही, आमच्या घरी तर हे जास्ती मसूर डाळच जास्ती असतं, की सगळ्यांना आवडते मसूर डाळ. काही झटपट बनणारी भाजी असते आणि त्यामुळे ती भाजी टेस्टी पण होते, भाताबरोबर पण खाऊ शकतो आपण, चपातीबरोबर पण खाऊ शकतो आणि छान लागते भाजी. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकून आपण याला शिजवून घेऊया. ओके, हे पूर्ण पाणी हे सगळं जे आहे ते पूर्ण आटलं पाहिजे. हे आटलं की भाजी एकदम मस्त होते. भाजीचं आपण आता हे पाणी पूर्ण आटवायचं आहे. हे पूर्ण पाणी आटलं की भाजी आपली झाली रेडी. पूर्ण तेवढं आटवायचं, याला तेल सुटतं. आट जसं जसं आटत जाईल तसं त्याला तू तेल सुटत जातं. ही आपली भाजी झालेली आहे. ह्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून थोडा मॅच करायचा, म्हणजे काय होतं छानपैकी त्यामध्ये मिक्स होतं. कोथिंबीर कच्ची खाण्यासाठी नाही, ह्याच्यामध्ये टाकण्यासाठीच मी टाकले, त्यामुळे त्याला वास पण येतो कोथिंबीरचा भाजीला छानपैकी. आणि भाजी मस्त झालेली आहे. ही आपण भाताबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकतो, मस्त चपातीबरोबर, किंवा आपल्याला असंच नुसती पण सुद्धा खाऊ शकतो चमच्याने, इतकी छान लागते ही भाजी. नुसती आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून, कांदा टोमॅटो आणि <clears throat> असं शे चणे वगैरे टाकून आणि हे सगळं ही अशी भाजी त्यात टाकली ना ती पण छान लागते. ही मस्त डाळ भाताबरोबर पण छान लागते ही भाजी. अशी नुसती नुसती भाताबरोबर पण नुसती, आता आपल्याकडे काही सा कालवण वगैरे म्हणजे आपल्याकडे डाळ केली नसेल किंवा स सालन केलं नसेल, वरण काय केलं नसेल, तर मग ही भाजी अशी भाताबरोबर आपण खाऊ शकतो. कारण ही थोडीशी ओली असते ना, त्यामुळे भातावर मॅच होते डायरेक्ट.
बघा किती सुंदर झाली माझी भाजी. आता ही मस्तपैकी खायची. आवडली असेल तर सांगा मला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल नेहमी बघत राहा. ओके, कशी वाटते तुम्हाला भाजी? मस्त आहे ना? आणि माझ्या आईच्या नवीन नवीन रेसिपी नेहमी बघत राहा, कारण माझ्या आईने मला हे शिकवलं आहे आणि तीच रेसिपी मी तुमच्यापर्यंत प्रेझेंट करते.